sawantwadi बस स्थानकापासून सुमारे एक किलोमीटरच्या अंतरावर श्रीदेव उपरलकर हे देवस्थान आहे. तीनशे पासष्ट खेडेगावांचा मालक व रक्षणकर्ता म्हणून ओळख असणाऱ्या श्रीदेव उपरलकरचा आज वार्षिक उत्सव भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. श्री उपरलकरच्या उत्सवासाठी भाविकांनी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती. सकाळीपासूनच विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. सकाळी अभिषेक व पूजा उत्सवानिमित्त पार पडली. sindhudurgासह परराज्यातील भाविकांनीही श्रीदेव उपरलकरच्या दर्शनासाठी सावंतवाडीत हजेरी लावली. या निमित्ताने नामांकित भजनी कलाकारांचा भजनाचा कार्यक्रम व महापुरुष दशावतार नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग होणार आहे.